नमस्कार, Asha's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज निघालेलो आहो गाणगापूर, अक्कलकोट आणि तुळजापूर देवदर्शनासाठी. तर रात्री आम्ही निघालो आहोत आठ वाजता आणि पहाटे आम्ही पाच वाजता पोहोचलो गाणगापूरमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. रात्रभर प्रवास केला आणि पाच वाजता आम्ही गाणगापूरमध्ये पोहोचलो. तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे, पौर्णिमा आहे तर खूप गर्दी आहे. आणि अगोदर आम्ही आंघोळ करणारे, प्रदक्षिणा घालणारे ओल्या कपड्यांनी आणि नंतर दर्शन घेण्यासाठी जाणार. तर तुम्ही बघू शकता खूप प्रमाणामध्ये गर्दी आहे, पौर्णिमाची खूप गर्दी असते आणि आम्ही पहिल्यांदाच आलोय, आम्हाला पण काही जास्त माहिती नाही आहे. तर अगोदर आंघोळ करण्यासाठी जाणार आहे. आता गाडी इथे पार्किंगला लावू आणि नंतर बॅग घेऊन जायचे आणि बॅग आपण आता इथे कुठेतरी ठेवूया आणि नंतर आंघोळ करण्यासाठी जाऊया. तर बघा आम्ही बॅग आता इथे फूल घेतो, आपण पानफूल घेतो, तिथे आपण बॅग चप्पल वगैरे काढून ठेवली आणि आता आंघोळ करण्यासाठी जाणार आहे. तर एवढी गर्दी होती, तर प्रमाणाच्या बाहेर ही गर्दी होती. तर आम्ही इथे नंदीवरती आंघोळ्या केल्या साडेपाच वाजता. साईडला ते बघू शकता तुम्ही अंधारच आहे. आणि ओल्या वस्त्री आम्ही इथे प्रदक्षिणा घातल्या. तर व्हिडिओ काय तिथे काढला नाही, कारण की खूप मोठी गर्दी होती, खूप प्रमाणात गर्दी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ काही काढता आलेला नाही. तर आम्ही कपडे चेंज केल्यानंतर आता जाणार आहे दर्शन करण्यासाठी. तर तुम्ही साईडला बघू शकता खूप गर्दी आहे, पौर्णिमा आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. आणि इथे दर्शन घेतलं की आम्ही जाणार आहे अक्कलकोटला, अक्कलकोटचं दर्शन घेतलं की जाणार आहे तुळजापूरला. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर बघा आता आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालोय.
मित्रांनो, आज तर आपण आलेलो आहे गंगापूरला.
गाडी इथे साईडला पार्क केली होती.
गंगापूरचे हवा म्हणजे एकच नंबर.
तर आम्ही कपडे चेंज करूपर्यंत बाकीच्यांनी तिथे चहा घेतला.
देवांनो, देवाच्या स्थानी इतकी मजा येते ना, तुम्हाला काय सांगू आता मी.
आणि आजूबाजूला जर म्हणशाल तर खूप खूप म्हणजे खूप अशी अस्वच्छता आहे. परिसर अजिबात असा क्लीन नव्हता किंवा खूप असं म्हणजे स्वच्छता वगैरे तर अजिबातच नव्हती.
आणि मी इथं आलेलो आहे.
तुम्ही साईडला बघू शकता. आणि पाणीसुद्धा म्हणशाल तर खूप असं गढूळ, जिथे आंघोळ्या करतात तिथे कपडे सोडतात आणि जे भाविक जातात तेच खूप अशी घाण करतात, तिथे कपडे जाग्यावरती सोडून देतात, पाण्यामध्ये सोडतात. त्याच्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो खूप म्हणजे खूपच असा कचरा, खूप घाण होती आजूबाजूला.
आणि हे आहे आमचे फॅमिली मेंबर्स.
तर आता इथे सकाळचे जवळपास आठ वाजलेले होते. सगळे आम्ही तिथे कपडे बदलले आणि आता मंदिरामध्ये जायचे दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता,
आता सर्वजण चहा प्यायला चाललोय. पाहायला पलीकडे थांबलो असतो राव.
तर इथे मुलांना खाण्यासाठी भेटतं, पाण्याची बॉटल, चहा सगळं भेटतं. इथे सगळी सोय आहे, आजूबाजूला सगळे दुकानं आहेत.
चाय गरम.
तर आपण इथे बघा चहा घेऊ शकतो, काही खायला देखील घेऊ शकतो. आणि आतमध्ये मंदिरामध्ये प्रसाद सुद्धा आहे, तर तुम्हाला ते सुद्धा मी दाखवते. तर व्हिडिओ पुढे बघत राहा.
ओ पप्पा, इकडे चाय.
तर बघा आता इथे बाकीच्यांनी चहा घेतला, तोपर्यंत आम्ही बायका होतो, आम्ही चार पाच जणी, आम्ही आवरून घेतलं, तोपर्यंत यांचा चहा घेऊन झाला.
थांबा. बर.
आता जाणारे दर्शन घेण्यासाठी.
खरी मजा अशी असते मित्रांनो प्यायची.
तर दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर गाडी इथे पार्क केली होती आणि बरेचसे लोक जे आहे ते गाडी खूप लांबपर्यंत पार्क केली होती आणि रिक्षाने येत होते. तर रिक्षा खूप प्रमाणामध्ये रिक्षांची इथे वाहतूक चालू होती.
हे बघा, आपण आता यांचा पिछा करू.
आम्ही डायरेक्ट गाडी इथपर्यंत घेऊन आलो होतो दुसऱ्या साईडने. पोलिसांनी गाड्या खूप लांबपर्यंत चालवल्या होत्या आणि तिथे उतरल्यानंतर रिक्षामधून लोक इथपर्यंत येत होते आणि खूपच गर्दी, पौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी झाली होती. आता आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललोय. तर दर्शन घेताना सुद्धा खूप गर्दी होती, तुम्ही इकडे बघू शकता आणि आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता.
दत्तभिक्षा माधुकरी अन्नदान भंडारामध्ये नाव.
हा, चपला तिकडे राहिल्यात आपल्या.
अगं प्रसाद घ्यायला आले इथं.
मी तर चहा पण नाही पिले रात्री.
त्यांचं पण काढ, कृष्णाचं बी काढ.
मी तरी कुठं गेलोय?
कृष्णा तर वेगळं चहा नाही पेले.
पुन्हा आम्हाला व्हिडिओ पाठवा का तुम्ही आज केलेला.
हो, पाठवत नाही, युट्यूबला सोडणार आहे.
देवा देवा.
युट्यूबला बाकी मग Asha lifestyle मम्मीचा चॅनल त्याच्यावर येणार की. चला मित्रांनो, आता आम्ही अक्कलकोटला निघालो. तुम्हाला बी थोडं थोडं जमतलं. ऐकून ऐकून जमायला लागलं. त्या देवाला का जायचं नसतं त्या देवाला काय चुकलं?
देखो, हमारी बात कभी गलत है. चप्पल काढ ना.
करू चालू.
थांब जरा. चार्जिंग केली का?
तीन वाजता डायरेक्ट. थांबा थांबा थांबा.
आणि मला दाबा लागली की.
थांबा हो. करा फुल फुल फुल.
थांब, मध्ये नाही लागले, साईडलाच लागले.
कापत नाही. तुम्हाला कटिंग करून देतो, तुम्ही सोलून द्या, ते कापतील.
तर दुपारच्या टायमिंगमध्ये इथे मस्त गार सावली बघितली. चिंचेच्या झाडाखाली आम्ही इथे थांबलो, कागद टाकला आणि मस्तपैकी इथे आम्ही चुलीवरती पोहे बनवले आणि सगळ्यांनी मिळून मस्त झाडाखाली थंड थंड हवेमध्ये इथे गार अगदी मस्त अशी सावली होती. खूप दाटसर अशी चिंचेच्या झाडाची सावली होती. तर सगळं साहित्य मी सोबत आणलं होतं आणि चूल घेतली, ती चूल सोबत आणली होती. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलं, मी चूल घेतली तर ती आज खूप कामी आली. आम्हाला खूप मजा आली अशी शेतामध्ये झाडाखाली बसून पोहे खायला. तर सगळ्यांनी एन्जॉय केला आम्ही, खूप भारी वाटलं. आता इथून आम्ही अक्कलकोटला जाणार आहे आणि अक्कलकोटचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तुळजापूरला जाणार आहे. तर बघा, आता इथे आम्ही एक दोन तास चांगला आराम केला, खाऊन पिऊन झाला आमचा आराम केला आणि आता नंतर आम्ही इथून अक्कलकोटला जाण्यासाठी निघालोय. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. अक्कलकोट आणि तुळजापूरचं दर्शन जर तुम्हाला व्हिडिओमधून जर घ्यायचं असेल तर व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.